जीवनात नेहमी सुखी आनंदी राहण्यासाठी हे 10 नियम पाळा आणि टेन्शन मुक्त व्हा. नंबर 1, पुरेशी झोप. जीवनात आनंदी राहण्यासाठी रात्री पुरेशी झोप आवश्यक आहे. दररोज 7 ते 8 तासाची झोप घेणे आवश्यक आहे. झोपेच्या कमतरतेमुळे अनेक शारीरिक आजार होतात आणि शेवटी मानसिक समस्या वाढतात. झोपेच्या कमतरतेमुळे नकारात्मकता येते. नंबर 2, आर्थिक व्यवस्थापन. आर्थिक परिस्थिती हे जीवनातील संयमाचे प्रमुख कारण आहे. मात्र त्याचे योग्य व्यवस्थापन केल्यास या समस्यापासून सुटका मिळू शकते. यासाठी तुमचे बजेट तुमच्या उत्पादनास तयार करा. इतर कोणत्याही स्रोताकडून काही अपेक्षा करू नका. गरजा पूर्ण करण्यासाठी नेहमी सकारात्मक विचार ठेवा आणि कठोर परिश्रमाने या गोष्टी साध्य करण्याचा प्रयत्न करा. एखादी गोष्ट आवाक्याबाहेर असेल तर त्याचा लोभ धरू नका. जे काही आहे त्यात आनंदी राहा. लोभ, मत्सर इत्यादी टाळा. सकारात्मक दृष्टिकोन अंगीकारावा. नंबर 3, तणाव टाळा. जीवनात आनंदी राहण्यासाठी तणाव टाळणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात तणाव असतो, पण त्याचे सक्षम व्यवस्थापन आवश्यक असते. तणाव टाळण्यासाठी श्वासोच्छवासाचे व्यायाम, योगासने, ध्यान करणे खूप उपयुक्त आहे. नेहमी सकारात्मक विचार ठेवा. नंबर 4, चांगल्या लोकांशी संपर्क करा. मित्रांनो, नकारात्मक प्रवृत्ती, नेहमी इतरांबद्दल वाईट बोलणाऱ्या लोकांच्या सहवासात राहू नका. नेहमी आनंदी आणि चांगल्या लोकांच्या सहवासात राहा. या लोकांशी संवाद करा. तुम्हाला ज्यामध्ये स्वारस्य आहे, समान रुची असलेल्या लोकांशी मैत्री करा. नंबर 5, इतरांबद्दल चांगले विचार ठेवा. जर तुम्हाला जीवनात आनंदी राहायचे असेल तर नेहमी इतरांबद्दल चांगले विचार ठेवा. इतरांबद्दल कधीही वाईट बोलू नका. दररोज एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या डोळ्यात पहा आणि त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा. यामुळे खूप आनंद मिळेल आणि तुमच्यात सकारात्मकता येईल. नंबर 6, स्वाभिमान जागृत करा. स्वतःबद्दल विचार करणे आणि आत्मसन्मान जागृत करणे ही चांगली गोष्ट आहे. स्वतःला कधीही तुच्छ लेखू नका. यासाठी नेहमी इतरांशी प्रामाणिक राहा. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे चांगली नोकरी नाही किंवा तुमच्याकडे पैसे नाही, तर त्यामुळे तुमचा स्वाभिमान दुखावला जाईल. या गोष्टीच्या पल्ल्याड सकारात्मक विचार करून वेळीची वाट पहा. नंबर 7, नेहमी सुधारत राहा. स्वतःमध्ये सुधारणा करून तुम्ही तुमच्या जीवनात आनंद मिळवू शकता. नवीन छंद वापरणे असो किंवा नवीन कौशल्य शिकणे असो, वैयक्तिक वाढीची कृती पूर्णता आणि आनंदाची भावना आणू शकते. नंबर 8, नवीन काहीतरी शिका. दररोज काहीतरी नवीन शिकण्यासाठी स्वतःला आव्हान द्या. हे नवीन शब्द किंवा नवीन कौशल्यसारखे काहीतरी मोठे असू शकते. नंबर 9, आनंदी लोकांसह स्वतःला वेढून घ्या. तुम्ही ज्या लोकांसोबत वेळ घालवता त्याचा तुमच्या आनंदावर मोठा प्रभाव पडतो. म्हणून आनंदी आणि सकारात्मक लोकांसह स्वतःला वेढणे महत्त्वाचे आहे. यामुळे तुमचा मूड आणि एकूणच कल्याण सुधारू शकते. नंबर 10, कमी अपेक्षा करा. तुमच्या आनंदाला सर्वात मोठा अडथळा म्हणजे अवास्तव अपेक्षा. जेव्हा तुम्ही खूप जास्त अपेक्षा ठेवता तेव्हा तुम्ही स्वतःला निराशा आणि दुःखासाठी सेट करता. खूप अपेक्षा करण्याऐवजी प्रयत्न करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला छान वाटला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.